panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या मरगाई मंदिराचा जिर्णोद्धार नुकताच करण्यात आला. गावातील मरगाई तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन या मंदिराला नवी झळाळी प्राप्त करून दिली. मंदिराच्या नूतनीकरणाचा अनेक वर्षांपासूनचा प्रश्न मार्गी लागल्यानं ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ ठाणे इथल्या मरगाई मंदिराची तीस वर्षांपासून दुरवस्था झाली होती. मंदिराचं बांधकाम झालं नसल्यानं भक्तांची गैरसोय होत होती. तसंच मंदिर परिसरात घाणीचं आणि चिखलाचं साम्राज्य पसरल्यानं त्यातूनच वाट काढत देवाचं दर्शन घेण्याची वेळ आली होती. या पार्श्वभूमीवर लोकवर्गणीतून मंदिराचं नूतनीकरण करण्याचा निर्णय मरगाई तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांनी घेतला. नागपंचमी, नवरात्री, दसरा सणाला मंदिरात भक्तांची मोठी गर्दी असते. ही बाब लक्षात घेऊन मरगाई तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी मंदिराचं कालबद्ध कार्यक्रमानुसार नूतनीकरण केलं. मंदिराला नवा लुक दिला. तसंच आकर्षक विद्युत रोषणाई करून पारंपरिक वाद्याच्या निनादात देवीची मिरवणूक काढून विधिवत पूजा करण्यात आली आणि भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यावेळी तरुण मंडळांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.